राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून PM kisan योजनेचे 2000 रुपये 19व्या हप्त्याचे जमा होणार आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी PM kisan योजनेचा 19वा हप्ता आज पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 रोजी भागलपूर बिहार येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करणार आहेत. आता ही अधिकृत घोषणासुद्धा या ठिकाणी वेबसाईटवरती करण्यात आलेली आहे. आता हा हप्ता नेमकं कोणाला मिळणार आहे याची सुद्धा माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हा हप्ता किती वाजता जमा होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. स्क्रीनवरती आपण पाहू शकता ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती PM kisan योजनेचा जो हप्ता आहे आज 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता कुठल्या शेतकऱ्यांना मिळणार? ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेले आहेत असे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. त्यांच्याच खात्यावरती PM kisan योजनेचे 2000 रुपये 19व्या हप्त्याचे जमा होणार आहेत. आता तुम्हाला पैसे येणार किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला now your स्टेटसवरती जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पात्र का अपात्र कळणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता तब्बल 9 करोडच्या पुढे शेतकऱ्यांना या ठिकाणी 19वा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे DBTच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करतील. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता दुपारी 2 वाजल्यापासून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.